छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
वाडी, निमगाव सावा आणि परिसरातील शेतकरी या ठिकाणी आज 3 दिवस आमरण उपोषण करत आहेत. त्यांचा विषय असा आहे की त्यांनी त्यांच्या जमिनी म्हणजे बोगस दस्त तयार करून त्यांच्यावर अन्याय केला. अन्याय झाल्यामुळे आज या ठिकाणी त्यांना न्याय मिळावा म्हणून उपोषणाला बसले आहेत. तर त्यांची रास्त मागणी आहे, त्यांच्या मागणीला आम्ही त्यांचं समर्थन करतो. ज्यावेळेस ते 3 दिवस या ठिकाणी बसतात, या उपोषणाला आपल्या जुन्नरचे तहसीलदार यांनी भेट द्यायला देऊन त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या त्यांना समजावून सांगून त्यांना उपोषणापासून परावृत्त करणे, त्यांचं उपोषण मागं घेण्यास त्यांना भाग पाडणे किंवा त्यांना जर कोणी धमक्या देत असेल, त्यांना जर कोणी त्रास देत असेल तर सदर पोलीस स्टेशननी त्यांच्यावर त्वरित कारवाई करून त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. आणि असे म्हणजे या लोकांना उपोषणाला बसण्याची गरज भासू नये, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जर त्यांना न्याय मिळत नसेल तर आम्हाला यामध्ये लक्ष घालावं लागत असेल आणि तालुक्यामध्ये जर असे बोगस दस्त होत असतील तर या ठिकाणी तहसीलदारांनी, प्रांत साहेबांनी लक्ष घालून या बोगस दस्त होईल याच्यावर लक्ष ठेवून अशा बोगस दस्त करणाऱ्यांवर कडक कारवाई केल्यानंतर असे म्हणजे प्रकार होणार नाही. म्हणून तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेबांनी या लोकांना लवकरात लवकर न्याय द्यावा आणि यांना उपोषण सोडण्यास आपण सहकार्य करा, कारण 3 दिवस झाले त्यांनी अजून अन्न वगैरे घेतलं नाही. या ठिकाणी महिलासुद्धा या उपोषणामध्ये सहभागी आहेत, सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत. 3 दिवस झाले ते उपोषण करते, अजून कुठल्याच अधिकारी वर्ग या ठिकाणी त्यांच्याकडे आलेले नाही आहे. तर त्यांची बाजू समजावून घेऊन त्यांचा काय ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासुद्धा समजावून घ्या आणि त्यांना न्याय मिळवून द्या अशी अपेक्षा करतो. शिवनेरी शेतकरी संघटनेच्या वतीने या उपोषणकर्त्यांना मी पाठिंबा देतो आणि लवकरात लवकर आपलं उपोषण जर सुटत नसेल तर पाहू, आज उद्या तुमचा प्रश्न मी मार्गी लावल. आत्ताच आपण आळेफाटा पोलीस स्टेशनशी मी संपर्क साधला, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटायला येणार आहेत. आपल्या समस्या जाणून घेऊन ते सुद्धा आम्ही त्वरित कारवाई करण्याची त्यांनी आत्ता आश्वासन दिले. तुम्हाला ते आत्ता भेटतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.